तर Dhananjay Munde हे पहिल्यापासूनच घोटाळबाज आहेत आणि जरांगेंनी धनंजय मुंडेंवर अशा प्रकारे हा हल्लाबोल केला आणि याला सरकार जवळ करतच कसं, जरांगेंनी सवाल उपस्थित केला. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जरांगेंनी केली आहे.
पहिल्यापासूनच खूपच घोटाळेबाज आहे. लफडेबाज, घोटाळेबाज म्हणजे एक राज्याला तो मोठा दुर्दैवी डाग आहे, दुर्दैवी डाग आहे. कारण गोरगरिबांचे मदत घ्यायची, सहकार्य घ्यायचं, शेतकऱ्यांचं सहकार्य घ्यायचं, ओबीसींचं घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती कालायची त्याच गोरगरिबांच्या, हे त्याचं एक पिंड झालेलं आहे की गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं आणि त्यांनाच चुरून खायचं, ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत ही ती आता उघडी पडली. कारण लोक पहिल्यांदा बोलत नव्हते, आता बोलायला लागले. त्यांच्या शेतकऱ्यांचे रात्रंदिवस कष्ट करतात, त्यांच तरी नक रक्त नका पिऊ रे. हा तुमच्या नेत्यानं गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी कळत असलं त्या धनंजय मुंड्याला तर बघ जरा, गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी जीवाचं रान करून तो समाज वर आणला आणि तो पुरा मातीत मिसळीला. इतकं पैशासाठी आणि दुसऱ्या जातीवर जळतो, जातीवाद करतो, यासाठी पुरतं संपून घेतलं आणि संपवलं. राहिली थोडीफार उरली सुरली तेवढी तरी ठेव, तरी पण सरकार असल्या लोकांना सांभाळतंय म्हणल्याच्या नंतर राज्यात जनतेलाच रस्त्यावर यावं लागणार आहे, त्याशिवाय सरकार ठेपायला नाही.